नमस्कार मंडळी, मी माझा माझं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील झाराप नगरी या ठिकाणी आहोत आणि आपल्यासमोर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल तेंडोलकर दशावतार नाट्यमंडळाचे अ, संचालक तथा मालक आपल्यासोबत आहेत समीर अ, प्रभू तेंडोलकर. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करतोय तेंडोलकर दशावतार नाट्यमंडळ याची नेमकी पार्श्वभूमी काय, नेमका इतिहास काय, कशा रीतीने त्याची सुरुवात झाली, काय अ, त्याला पार्श्वभूमी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. अ, नमस्कार. आजचं जे हे अ, दशावतार क्षेत्र आपलं कोकणामध्ये महत्त्वाची कला म्हणजे दशावतार कला आणि त्यातीलच अ, हा तुमचा दशावतार नाट्यमंडळ अ, या कोकणामध्ये, अ, गोव्यात, इव्हन घाटमाथ्यावर सुद्धा या ठिकाणी चालतोय. काय अ, साधारणतः ह्या तेंडोलकर अ, पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ झाराप याची पार्श्वभूमी काय आहे, कधी सुरुवात झाली, कशा रीतीने ते त्याला आज उभारता येते, काय सांगाल त्याविषयी?
आमच्या मंडळ म्हणजे तेंडोलकर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ झाराप याची स्थापना माझ्या वडिलांनी केली होती. कैलासवासी शशिकांत भास्कर प्रभू तेंडोलकर हे वायमन गार्डनमध्ये मुंबईला कामाला होते. तर तिथनं ती सर्व्हिस आटोपल्यानंतर त्यांनी दशावतारात पदार्पण केलं. त्यावेळी त्यांनी खानोलकर कंपनी, खानोलकर पारंपरिक दशावतार ही कंपनी जवळ सात वर्ष चालवली आणि त्या अनुभवातून ते त्यांनी आमचं मंडळ तेंडोलकर पारंपरिक दशावतार त्यांनी चालू केलं. आता ते चांगले शिकलेले गायन कलाकार शिकलेले होते. ते पंडित जितेंद्र अभिषेक यांचे शिष्य होते. मग त्यांच्याकडे ते सगळं गाण्याचं कौशल्य असल्यामुळे त्यांनी आमच्या कंपनीचं सुद्धा म्हणजे गाण्यासाठी त्यांचं नाव खूप फेमस होतं त्यावेळी. म्हणजे पदं म्हणण्यात किंवा नाट्यसंगीत म्हणण्यात ते माहीर होतं नाव त्यांचं आणि सर्वांना त्यावेळी म्हणजे नावाचं मोठं हे होतं, कारण ते शिकलेले होते. त्याच्यामुळे नाट्यसंगीत म्हणावे तर त्यांनी, असं त्यावेळीचं समीकरण होतं. तर त्यांनी ते खानोलकर कंपनी चालवून झाल्यानंतर त्या त्या अनुभवातनं तेंडोलकर पारंपरिक चालू केलं. त्याला आता जवळजवळ एक पस्तीस एक वर्ष झाली. आता ते ऑफ झाल्यावर आता सात वर्ष झाली, पण ते असताना त्यांच्याबरोबर मी यायचो. मला लहानपणापासून दशावताराची आवड, म्हणजे बाकावर बसून त्यावेळी मी खानोलकर कंपनीची नाटकं बघायचो. त्याच्यामुळे ती एक रक्तातलं आवड असल्यामुळे ते झालं. त्याच्यानंतर मी सांभाळण्याचा निर्णय घेतला. आता माझं म्हणाल तर मी एक मॅकॅनिक आहे. मी मारुती कंपनीचं ट्रेनिंग घेतलेलं मॅकॅनिक आहे. माझं स्वतःचं गॅरेज पण होतं. पण या कुठेतरी लोककला टिकली पाहिजे आणि आपली आता कंपनी त्यांनी स्वतः काढलेलीच आहे, ती कुठेतरी टिकली पाहिजे आणि त्याच्यातनं लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे. गॅरेजमधलं नाव होतं, पण ह्याच्यातनं आणखी प्रसिद्धी आहे ती कुठेतरी आज चांगले दिवस आहेत असं काय हे नाही, पण आज आम्ही ती समर्थपणे सांभाळतोय मी कंपनी.
अ, नाव हे आहेच, पण जे मानसिक समाधान आहे ते ह्या दशावतार कलेकडं तुम्हाला मिळतंय.
हो. बऱ्यापैकी आहे. मस्त. खरोखरच समाधान वाटतं, कारण कौतुक होतंय आज. त्यांच्याप्रमाणे <laughs> निदान आमचं गा गाण्याचं पण कौतुक होतंय ना.
बरोबर.
त्याच्यामुळे म्हणजे त्यांच्याप्रमाणे बाबा गातो असं एक कौतुक होतंय. हे कुठेतरी त्यांच्या मागनं त्यांचं नावसुद्धा टिकतंय ह्याची पण एक समाधान आहे. आणि त्यांनी काढलेली मंडळ आहे ते सुद्धा मी टिकवतो याचं पण एक समाधान आहे.
म्हणजे जे अ, वडिलांनी जे काही आपल्यासाठी अ, करून ठेवलंय त्याच्यापेक्षा जास्त नव्हे, पण त्यांनी जे केलंय ते टिकवून ठेवणं सुद्धा त्या मुलाचं कर्तव्य असतं आणि ते तुम्ही या ठिकाणी करताय.
हो.
अ, वडील तुमचे गायकी अ, म्हणजे गायन क्षेत्रात त्यांचा हातखंडा होता.
हो.
मग अ, तुम्ही पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज एक उत्कृष्ट तालरक्षक गायक सुद्धा असू शकतो हे अ, तुमच्या माध्यमातून किंवा त्यांच्या माध्यमातून या दशावतार अ, सृष्टीत आपल्याला बघायला मिळेल.
बरं.
मग हे असताना अ, तुम्हाला असं वाटलं नाही की अ, आता आपण अ, मालक या कंपनीचे आहोत, तालरक्षण सोडून अन्य अ, काही भूमिका किंवा काय अ, तालरक्षणकडेच अ, का अ, तुमचं वजन राहिलं, काय सांगता येईल?
तालरक्षण म्हटल्यानंतर त्याची गायनाची पूर्ण जबाबदारी असते नाटकाची. म्हणजे नाही म्हटलं तरी पन्नास साठ टक्के नाटक हे सगळं आमचं दशावतार आहे ते संगीत साथीवर आहे.
संगीतचा.
आता माझ्याकडे ती कला आहे, आवाज आहे, दैवी देणगी आहे आणि बाबांचा वरदहस्त आहे. मला वाटलं की मी त्याच्यातच नाव कमवू शकतो आणि ते नाटक मी पूर्ण माझ्यावर घेऊन ते चालवतो. म्हणजे संगीत साथ जी आहे ती मी मला हार्मोनियम वादक चांगले मिळालेले आहेत. हार्मोनियम वादक हे उत्कृष्ट आमचे म्हणजे जुने जाणते आहेत. आता वयोमानाप्रमाणे त्यांना पण नाही, पण त्यांची मला साथ मिळते म्हणून मी ते गाऊ शकतो, हे तेवढंच आहे. किंवा तबलजी पण आहे, ते पण उत्कृष्ट आहे. त्याच्यामुळे हे जी काय आमची संगीत साथ आहे त्याच्यातनं मी जास्तीत जास्त नाटकात मी पोचतो पूर्ण आणि ते मी करतो. आता काम जर केलं तर ते एका एंट्रीपुरतं किंवा असं असणार आणि तेवढं मला जमेल की नाही एवढं त्याची हे नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही गायन हे आपलं आहे आणि ते आमच्या परंपरागत आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात वळलो जास्त.
तेंडोलकर दशावतार अ, जे पारंपरिक नाट्यमंडळ आहे त्यातील अ, तुम्ही तालरक्षणाचं हे करताय. कंपनी सांभाळत असताना एक अ, मला निदर्शनास आलेलं किंवा तुमच्या अ, बोलण्यातून असं मला जाणवलं की जुना जो दशावतार ज्यांनी जगवला आहे ते कलाकारसुद्धा तुमच्या या प्रवाहामध्ये तुम्ही आणताय आणि नवोदित कलाकार दोघांचा ताळमेळ असतो. कशा रीतीने हे नियोजन तुम्ही साकारताय आणि काय मुख्य उद्देश असतो त्याविषयीचा?
आता यावर्षीचंच उदाहरण द्यायला झालं तर राजाभाऊ माणगावकर हे आज बरीच वर्ष म्हणजे माझ्या बाबांच्या कारकिर्दीत आमच्या कंपनीत होते ते खलनायक म्हणून, उत्कृष्ट खलनायक आहेत ते. अजून पण ते स्टेजवर आल्यानंतर खलनायकी दिसते त्याच्यातनं. आताच्या नवीन कलाकारांना मार्गदर्शन पण मिळालं पाहिजे म्हणून मी दोघांचा समन्वय साधला. म्हणजे ते जुने पण कलाकार आहेत, कांता माडे म्हणून आहेत, आबाधुरी म्हणून आहेत, त्यांच्याबरोबर नवोदित कलाकार असं समन्वय साधून मी कंपनी उभी केली यावर्षी.
त्याच्यात एक आमचा कलाकार म्हणजे आमच्या हिंदू धर्माच्या बाहेर पण आहे, आमच्या मुस्लिम समाजाचा असून सुद्धा तो उत्कृष्ट भूमिका करतो आणि लोकांची मनं जिंकतो.
बरं.
त्याला पण मी यावर्षी मुद्दाम हे केलं आहे. म्हणजे त्या दृष्टीने आमच्या कंपनीला पण स्कोप आहे असं झालं.
हं.
म्हणजे मी तो दोघांचा समन्वय साधला आणि लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न. म्हणजे जुनं दशावतार पण टिकलं पाहिजे, नुसतं आत्ता आधुनिक चाललंय ते सगळं असं नाही, म्हणजे जुनं पण दाखवलं पाहिजे आणि आताचं पण दाखवलं पाहिजे, हा माझा प्रयत्न आहे.
म्हणजे अ, दोन्ही अ, दशावतार जी नेमकी काय कला आहे, जुन्याला धरून अ, नवीन अ, सांगड घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न असतो.
हो, बरोबर.
अ, सध्या यंदाच्या म्हणजे पूर्ण वार्षिक जो अ, तुमचा धंदा असतो किंवा काय, यासाठी साधारणतः कोणकोणते दौरे असतात? मुंबई दौरा असतो, अ, घाटमाथ्यावर असतो, गोव्यात, अ, कशा रीतीने तुमचं नियोजन असतं या दौऱ्यांविषयी?
जास्त करून सिंधुदुर्ग आणि गोवाच असतं. पण आता आज आता आजच्या दिवसाला मी तिकडे जाणार आहे, घाटावर आहे, म्हणजे कानूरला जाणार आहे.
हं.
तिकडे पण दौरे असतात, पुण्याला असतात, मुंबईला असतात, गोवा असे बाहेर पण गेलेलो आहोत आम्ही. ह्या गेल्या वर्षी तर मी त्या सांस्कृतिक विभागाचा आमचा गव्हर्नमेंटचा जो महोत्सव होता त्याच्यात सुद्धा सहभाग घेऊन वावा मिळवून आलो.
बरं. अ, साधारणतः अशा ठिकाणी गेल्यानंतर रसिकांचा काय प्रतिसाद असतो? कारण अ, ही जी कलाकार कला जी आपण सादर करतो त्या त्याचा महत्त्वाचा गाभा जो असतो रसिक प्रेक्षक, त्यांचा काय प्रतिसाद असतो?
हो, रती रसिकांचा जबरदस्त प्रतिसाद आहे आणि दशावतारासारखी कला नाही, ते जिवंत सगळी कला आहे. त्याच्यामुळे रसिक खूप वेडे वेडे होऊन बघतात अक्षरशः. म्हणजे त्या प्रसंगात ते जातात. आपलं तेवढी कॅपॅसिटी पाहिजे की त्यांच्यापर्यंत पोचायचं त्या प्रसंगातनं. ते आमचे कलाकार व्यवस्थित साधतात म्हणून कुठेतरी त्यांना आमचं नाटक आवडतंय आणि ते म्हणूनच आम्हाला बोलवत आहेत. म्हणजे आज त्याच्यातनं आमची प्रगती आहे आणि लोकांना पण आम्ही चांगलं देतोय, म्हणून कुठेतरी आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळतोय लोकांचा पण.
अ, साधारणतः यंदाचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो संच आहे अ, त्याविषयी संगीत साथ आणि इतर जे कलाकार आहेत अ, त्यांची साधारणतः तोंड ओळख किंवा अ, नामोल्लेख कशा रीतीने कराल?
संगीत साथ म्हणाल तर विजय नेमळेकर हे एक प्रख्यात हार्मोनियम वादक, म्हणजे आज बरीच वर्ष माझ्या जन्माच्या अगोदरपासून ते पेटी वाजवत आहेत, ते आमच्या कंपनीत आहेत. ताल रक्षणासाठी मी स्वतः आहे समीर तेंडोलकर. पखवाज साथीला मसुरे गावातले अनिल मिस्त्री म्हणून आहेत, ते पण चांगले शिकलेले आहेत पखवाज. त्याच्यानंतर खलनायक राजाभाऊ माणगावकर म्हणून आहेत, ते पण जुने जाणते कलाकार आहेत. त्यानंतर त्यांच्याबरोबरीने नवोदित आत्ताचा व्हिलन म्हणजे खलनायक करायला म्हणून मी एक तडून तडप तडफदार असा मी व्यक्ती निवडला आहे, तो रवी राणे म्हणून, तर राणे रेडी गावातला आहे. त्याच्याचबरोबर त्याचा एक दुसरा भाऊ आहे, तो राजपात्र करतो, त्याचं नाव वैभव राणे. हे जयसिंग राणे म्हणून एक प्रख्यात कलाकार होऊन गेले, आत्ता ते ऑफ झाले. त्यांचे हे नातू लागतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर ते संस्कार आहेत. त्याच्यामुळे आत्तासुद्धा हे पण वाहवा मिळवतात त्यांच्या मागणं, त्यांचं नाव कुठेतरी ते रोशन करतायत. स्त्रीपात्र मगाशी सांगल्याप्रमाणे आमचा अब्दुल नदाफ म्हणून आहे, तो मुस्लिम समाजाचा असून सुद्धा लोकांच्या पसंतीस उतरलेला आहे. दुसरा म्हणजे तरुण मुली करणारा एक स्त्रीपात्र आहे, तो विजय झोरे म्हणून आहे.
त्यानंतर नारद सौरभ तोरसकर हा चांगल्यापैकी उत्कृष्ट गायक आहे, म्हणजे त्याला सगळे तालासुराची माहिती आहे, काय बोलावं काय नको बोलावं हे सगळी जाण आहे. त्याच्यामुळे तो नारद उत्कृष्ट करतो. आमचं नट नाटक नसताना त्याला मोठ्या मोठ्या कंपनीतसुद्धा ऑफर आहे, असा तो नारद आहे. त्याच्यामुळे माझ्या कं कंपनीला पण डिमांड आहे त्याच्यानंतर. त्याच्यानंतर आबाधुरी हे पण एक जुने जाणते कलाकार आहेत, त्यांनी बरेच वर्ष आमच्या जन्माच्या आधीपासून ते काम करत आहेत, ते पण मी माझ्या कंपनीत ठेवले. तसंच चंद्रकांत माडिये म्हणून वालावल उमरमाळ्यातले एक कलाकार आहेत, त्यांची कंपनी पण आहे, पण ते आम्ही त्यांचं नाटक असलं की त्यांच्या नावाने करतो, पण ते पण माझ्यासोबत आहेत. बाबांपासून जे आमचे एकत्र होतो आम्ही, त्याप्रमाणे मी पण ते टिकवले त्यांच्यासोबत पण मी. त्यांचं रामेश्वर दशावतार म्हणून आहे, तर आमचं त्यांचं नाटक असेल तर आम्ही रामेश्वर दशावतार म्हणून करतो.
हं.
त्यानंतर आणि कोण, हां, रिद्धी सिद्धी तो आनंद बांबर्डेकर म्हणून आहे. आता ती एक मोठी पुढे पुढे टंचाईच आहे त्याची, कारण कलाकार खूप आहेत, पण रिद्धी सिद्धी आणि जो बाकी जे काम करणारे जे हेल्पर म्हणून असतात ते मिळताना आता दशावतारात खूप कठीण झालं आहे. पण ते आमच्या चांगल्या ह्याने ते येत आहेत आमच्याकडे, त्याच्यामुळे बरं आहे. असे सगळे कलाकार आहेत यावर्षी.
अ, साधारणतः हा यंदाचा नवीन संच झाला. अ, यंदासाठी अ, नवीन नाट्य प्रयोग किंवा काय अ, रसिकांसाठी पर्वणी असणार आहे नवीन नाट्यपुष्पांची?
मी नवरात्रीत एक प्रयोग म्हणजे माझ्या वाचनातून असा केलेला आणि गणपत मांजरेकर म्हणून आहेत त्यांच्या साथीने एक नाट्यप्रयोग त्यावेळी नवरात्रीसाठी काढलेला, म्हणजे देवीवर आधारित करिंद्रासूर जगदात्री महिमा म्हणून. आता आम्ही हा काढलाय तो याच्यावर काढलाय, आपल्या तुंगारेश्वर म्हणून तीर्थक्षेत्र आहे वसई तालुक्यात, त्याच्यावर आधारित त्याचं महात्म्य सांगणारा एक भाग बसवला आहे. आता गणपतीचं पण एक चालू आहे, आता गणेश जयंती आहे ना म्हटल्यानंतर ते पण एक चालू आहे, ते दिसेल आता थोड्या दिवसात.
म्हणजे साधारणतः ती नाटकाची बांधणी वगैरे तुम्ही स्वतः करण्याचा प्रयत्न
आम्ही पण करतो आणि गणपत मांजरेकर म्हणून जे मोचे माणसे आहेत त्यांनी मला बऱ्यापैकी साथ दिली, त्यांचं पण मार्गदर्शन असतं.
म्हणजे अ, साधारणतः ही अशा रीतीने पर्वणी असणार आहे. ट्रिक्सिनचा वगैरे काय विचार?
ट्रिक्सिनचं कसं झालं आहे माहिती आहे, ट्रिक्सिन काही ठराविक कंपन्यांचे आकर्षक देखावे असतात आणि त्यांचं नाव असल्यामुळे ते त्यांचंच नाटक ठरवलं जातं. मग ट्रिक्सिन नाटक तयार करताना ते देखावे आणि याला जवळजवळ भरपूर खर्च आहे, तो जर आम्ही केला तर तेवढे ट्रिक्सिन प्रयोग मिळाले पाहिजे, नाही तर ते नुकसानच होतं त्याच्यापेक्षा. आणि माझं स्वतःचं असं मत आहे, म्हणजे कोणी करू नये असं माझं मत नाही आहे, पण माझं असं मत आहे की आपण आपल्या भाषाप्रभुत्वावर काय असेल ते दशावतार आहे आमचं, बाकावर आणि एक पडदा फक्त, सुरुवातीला माईक पण नव्हते, मग ते तसं आपलं आपली लोकांपर्यंत पोचलं पाहिजे त्या बाकावर आणि पडद्यावर. ट्रिक्सिनवर लाईट आणि ते सगळं असतं, भव्य दिव्य देखावे असतात, ते चांगलं आहे, म्हणजे आधुनिक परम ह्याच्याप्रमाणे ते केलं पाहिजे. सगळंच परंपरेत चाललं तर कोण बघणार नाही, ते बरोबर आहे, पण कुठेतरी हे पण टिकलं पाहिजे. आणि सांगितल्याप्रमाणे आम्हाला तेवढा स्कोप मिळत नाही त्या ट्रिक्सिनला, नाही तर ते आम्ही पण केलं असतं. आणि त्याच्यात मेहनत खूप असते, माणसं पण खूप लागतात आणि तेवढं परत प्रतिसाद मिळत नाही. कंपन्या खूप आहेत त्याच्यामुळे ते ठराविक कंपन्यांचं ट्रिक्सिन नाटक ठरवलं जातं.
म्हणून त्याच्यात नाही आम्ही.
अ, अ, निश्चितच हा जो काय जो काही तुमचा विचार आहे, कारण फिक्सिंग नाट्यप्रयोगासाठी तेवढा खर्च आहे आणि अ, तो ताळमेळ बसला पाहिजे हा विचार करून जर नाट्यप्रयोग असतील तर निश्चितच त्याच्यात उतरायला हरकत नाही असं तुमचं म्हणणं आहे या ठिकाणी.
बसत नाही. हो.
अ, खरंच या ठिकाणी तुम्ही या माध्यमातून आलात, तुमचं जे नाट्यमंडळ आहे पार्श्वभूमी, कारण अ, बऱ्याच कलाकार अ, जे रसिक आहेत त्यांची इच्छा होती की अ, तेंडोलकर दशावतार नेमकं काय सुरुवात आहे, कशा रीतीने, आणि हे जे तुम्ही आत्ता बोललात की खानोलकर दशावतार अ, नाट्यमंडळसुद्धा तुम्ही चालवण्याचा एक अनुभव अनुभव आहे, कारण एवढ्या मोठ्या कंपनीला हँडल करणं सात वर्ष तुम्ही चालवला आणि तो कुठेतरी फायदा आज तुम्ही या ठिकाणी अनुभवाचा घेताय.
वडिलांनी. सात वर्ष झालं. हो. हो.
अ, खरंच या ठिकाणी अ, दशावतार कला तुम्ही जोपासताय. या कुडाळ तालुक्यातील अ, झाराप या गावातून अ, चांगले नवोदित आणि अ, जुने कलाकार यांचासुद्धा योग्य रीतीने सांगड घालून हे तुम्ही दशावतार कला साकारण्याचा प्रयत्न करताय.
जुने.
अ, खरंच तुम्हाला या माझा सिंधुदुर्ग मिनास्वरांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा आहेत. असेच नवनवीन नाट्यप्रयोग, अ, नवनवीन कलाविष्कार या माध्यमातून होत. अ, एक जाता जाता प्रश्न, कारण तुम्ही एक अ, उत्कृष्ट गायकी वडिलांच्या माध्यमातून करताय. दशावतारातील तुमची आवडणारी तुमची लंगार जी तुम्हाला म्हणायला आवडेल, अ, जी तुम्ही तिचं नाव घेतलं तरी चालेल, म्हणजे जे तुम्हाला आवडतं प्रत्येक नाट्यप्रयोगात सादर करावीशीच वाटते लंगार गीत.
आता कसं आहे, मला माझी जी काय ती घडण झाली ना ती त्या बाबांच्या ठेवणीवर आहे सर्व.
बरोबर.
आत्ताची लंगर पण चांगली आहे. आत्ता मंदार जोशी हा एक चांगला वादक आहे, तो जे म्हणतोय ते खरे रूप देवा तुझे कोणी ते कळेना, हे मला आवडतंय.
हं. बरोबर.
पण त्याचबरोबर जुने जे बाबा म्हणायचे म्हणजे भक्तीच्या फुलांचं फुलं तू सुवास, हे माझं फेवरेट आहे.
हं, बरोबर.
पण दोघांची पण सांगड घालतो आम्ही. त्याचप्रमाणे लोकांना आता भावंतरी पण पाहिजे, घन घन मला पाहिजे, ते पण आम्ही म्हणतो आणि ते आमच्या पद्धतीने आम्ही करतो, पण लोकांच्या पसंतीस पडतंय, तसं काय हे नाही, बरं आहे.
बरोबर. अ, निश्चितच हे ही पण तुम्ही विचार या ठिकाणी माध्यमातून आलात. खरंच माझा सिंधुदुर्ग मिनास्वरांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलात, अ, चार अ, हितगुज तुम्ही साधलात, गोष्टी आमच्यासोबत केलात. अ, तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही पण आज आमच्या इथे झाराप कुंभारवाडी हे माझं घर इथे आहे, तिथे तुम्ही आलात एवढ्या मुद्दाम रात्रभर जागरण करून हे करणं पण सोपं नाही. कुठेतरी आमची कला त्याच्यातनं लोकांपर्यंत पोचते, त्याच्यामुळे तुम्हाला पण धन्यवाद. तुम्ही येऊन इथे आमच्याकडे आमची मुलाखत घेतल्यामुळे आमच्या पण कंपनीचा प्रसार झाला, म्हणजे आमची जे काही इतिहास आहे तो लोकांना पण समजला, त्याच्यामुळे तुमचे पण मनपूर्वक आभार.
धन्यवाद.